वाचन संस्कृतीला चालना देण्यासाठी आणि ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने लायब्ररी गर्ल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रियंका चौधरी यांनी 500 पुस्तकांचे मोफत वाटप पुणे शहर आणि उपनगरात केले. या उपक्रमाअंतर्गत विविध प्रकारची पुस्तके, कथा, विज्ञान, आत्मविकास, शालेय अभ्यासक्रम आणि बालसाहित्य वाचकांच्या हातात मोफत पोहोचवण्यात आली. निमित्त होतं त्यांच्या जन्मदिनाचे. जन्मदिनाच्या वायफळ खर्च न करता समाजहिताच्या प्रियंका यांनी हा उपक्रम राबवला. यामध्ये प्रामुख्याने स्थानिक सामाजिक संस्था, शाळा आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आले, जेणेकरून ज्ञानाची समान संधी सर्वांना मिळावी हा मूळ उद्देश होता.